स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आहे अ, श्रावण शुक्रवार. वैभव लक्ष्मीची पूजा झालेली आहे माझी आणि आज मी उद्यापन करते आहे, कारण पुढच्या वीकमध्ये माझ्या जाऊची डिलेवरी होऊ शकते, तर तेव्हा मग मला खूप पळापळी करावं लागेल. तर अ, उद्यापन करण्यासाठी मग अ, जमणारच नाही. त्याच्यामुळे आत्ताच अ, तिसऱ्या शुक्रवारीच मी उद्यापन करून घेते आहे. खूप छान पद्धतीने अशी मी पूजा मांडलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर अ, दोन सुवासिनींना अ, जेवण पण जेवू घालायचं आहे, आज उद्यापन करायचं आहे. तर तर पुरणाचं स्वयंपाक तयार होतो आहे माझं. आता भात झालेला आहे, पुरण वाटून झालेलं आहे, कणिक मळून झालेली आहे आणि पापड आणि अ, भजी बनवून झालेले आहेत. आता आमटीला फोडणी देते आणि गरम गरम पोळ्या आणि चपाती आणि वांग्याची भाजी बनवायची छानपैकी. काल जाऊन खूप भाजी घेऊन आले मी. पूर्ण फ्रीज भरलेलं आहे आज भाजीनं, ठेवायला जागा नाही आहे तेवढी भाजी आणलेली आहे मी. तर आता बनवते छानपैकी वांग्याची भाजी. वांग्याची भाजी खूप आवडते माझ्या हातची सगळ्यांना. तर आज बनवून घेते फायनली वांग्याची भाजी. मग बाकी सगळे कामं करून घेते, पुढचे जे जे राहिलेले आहेत ते सगळे अ, हळूहळू करून घेते, कारण जास्त गडबड घाईमध्ये सगळं अ, वेगळं वेगळं होत जाते, म्हणून थोडं थोडंसं बनवते. सकाळी पोरांचं डबा बनवले, अ, भाजी बनवले, ते शाळेला गेले, संतोष आता ऑफिसला गेले. तर आता मग बाकी आता अ, हे जे स्वयंपाक बनतो आहे ते सगळं अ, सुवासिनींसाठी बनतो आहे. तुम्हाला पूजा दाखवते, छान पद्धतीनं अशी पूजा मांडलेली आहे. हे बघा, आज उद्यापन आहे तर एकदम मस्त असा प्रसन्न वाटायला पाहिजे देवीला बघितल्यानंतर, त्या पद्धतीने छान अशी पूजा मांडलेली आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते, तुम्ही बघा. वांग्याची भाजी फोडणी देते, वांगे झालेले आहेत चिरून, वांग्याची भाजी बनवून घेते, मग आमटीला फोडणी देते, मग मस्त असं पोळ्या बनवायला घेते गरम गरम. ते आता तयार झाले आणि अ, सुहासिनी जेवणाला सुरू करेन. तर फायनली सुहासिनी जेवण झालेलं आहे आणि आता घरात पोरं जेवून घेत आहेत. पोळी भाजी शाळेतनं घेऊन आले यांना. उद्यापन खूप म्हणजे खूप छान पद्धतीनं झाला अं, ह्यावेळेसचा श्रावण शुक्रवारचा. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.